नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आज सोलार कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत. सोनार सोलार कंपन्याबद्दल आपण कव्हर करणार आहोत. बघू, तर त्या अगोदर आपण सर्वोटेक पॉवर सिस्टीम या सोलार कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. एक आपणाला शंभर रुपयाचा एक स्टॉक पडतो. आपणाला शंभर रुपये स्टॉकची सध्याची आपल्याला प्राईज प्राईस दिसते. बघू शकतो आपण, एका महिन्यात जर ओव्हर जर बघितला तर आपल्याला एकदम फ्लॅट दिसतो आणि या कंपनीनं आपल्याला सहा महिन्यामध्ये अठरा पर्सेंटपर्यंत एक आपल्याला पॉझिटिव्ह असा रिटर्न दाखवला दिसतो. आणि कंपनी मागील तीन वर्षापासून मार्केटला लिस्ट झालेली, एकवीस, बावीस आणि तेवीस पूर्ण झालेले तीन वर्ष. आणि तीन वर्षामध्ये कंपनीनं तीन हजार आठशे पर्सेंट दिले. म्हणजे जर वन अँड ॲव्हरेज जर बघितलं या कंपनीचं तर एक एका वर्षामध्ये एक हजारपेक्षाही जास्त या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळून दिले दिसतात. किती पॉवर या सोलार कंपन्यांमध्ये आपल्याला मिळून दिसतो, बरोबर आहे. खूपच अशा चांगल्या तेजीमध्ये या आपणाला कंपन्या जाताना दिसत आहेत. आणि आपण आणखीनही येत्या पाच दहा वर्षामध्ये दोन हजार तीस पस्तीसपर्यंत पूर्ण सोलारचं कंपन्यांचं पूर्ण पूर्ण काम होईल आणि तोपर्यंत आणखीन काहीतरी खूप मल्टीबॅगर रिटर्न चांगल्या चांगल्या कंपन्यांमधून मिळण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला सोलार कंपन्यांकडे येणं गरजेचं आहे, ग्रीन एनर्जीकडे येणं गरजेचं आहे, कारण की इथं सध्या हे सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स आणखीन येत्या पाच ते दहा वर्षामध्ये चांगलं परफॉर्मन्स करताना दिसेल आणि इथून पुढे असंच हे सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न पण अशा स्टॉकमधून आपल्याला मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. बघू शकतो ना आपण, तीन तीन वर्षामध्ये जर तीन हजार पर्सेंट आणि चार हजार पर्सेंट आणखीन कुठं किती आणखीन किती आणखीन काय घेऊ शकतो आपण बघू शकतो आपण. चांगल्या पद्धतीचा असा परफॉर्मन्स करताना हे स्टॉक आपल्याला दिसत आहे. जवळपास तीन वर्षामध्ये चार हजार पर्सेंट म्हणजे एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं आपले चार लाखापर्यंत आपले अमाऊंट नेऊन ठेवलेली आपल्याला दिसते. बघू शकतो आपण, या कंपनीचा मार्केट कॅप दिसते आपल्याला एकवीसशे बत्तीस करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप सुद्धा दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितला आपण तर एकशे त्रेपन्नचा दिसतो, म्हणजे थोडंसं हाय लेवल हा स्टॉक सध्या ट्रेड करताना दिसतो. आणि एकदम हाय लेवल असल्यामुळे या स्टॉकमध्ये जास्त एंट्री न घेता आपण फक्त काहीतरी क्वांटिटी थोडी आपली ॲड करायची, कारण की आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर फक्त एकदा मिनिमम कॅपिटल या कंपनीमध्ये ॲड करा, जेणेकरता ही कंपनी जेव्हा आपल्याला डिस्काउंटला वाटेल थोडीशी तेव्हा आपली थोडीशी आपण होल्डिंग वाढवली तरीही चालू शकते. डिव्हिडंडसुद्धा ते company zero point zero four percent म्हणजे नाके बराबर आहे, पण तरी पण चांगल्या पद्धतीनं डिव्हिडंड हा छोटा डिव्हिडंडसुद्धा बरेच दिवस आपण होल्ड केल्याच्यानंतर थोडासा आपल्याला चांगल्या पद्धतीचा डिव्हिडंडसुद्धा वाटतो. आर ओ सी बघितलं कंपनीचा तर सात सतरा पॉईंट सात पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर सोळा पॉईंट आठ पर्सेंटपर्यंत आपल्याला आर ओ ईसुद्धा दिसतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर या कंपनीचा आपल्याला फेस व्हॅल्यू एकचा दिसतो. आपण या कंपनीचा सेल बघूयात. आपण सेलवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो इथं सुरुवातीला सव्वीस करोड, त्यानंतर चौतीस, त्यानंतर बत्तीस, एक्कावन्न, एक्क्याऐंशी, एकशे चौदा, अठ्ठ्याऐंशी, शहाऐंशी, शहाऐंशी, एकशे चौतीस आणि दोनशे एकोणपन्नास. म्हणजे सेल कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. आपण ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर एक, त्यानंतर दोन, तीन, चार, आठ, सात, सात, चार, पाच, नऊ आणि अठरा. कंपनी नेट प्रॉफिट बघूयात कंपनी कशा पद्धतीनं इन्क्रीज करताना दिसते. नंबरमध्ये एक करोड, पाच करोड, चार करोड, तीन करोड, एक, एक. इथं थोडंसं कंपनीनं डीप घेतलेला होता, परत चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. चार करोड, अकरा आणि चौदा करोड. म्हणजे आता चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना सुद्धा दिसते आपल्याला. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो आपण. एक जवळपास सत्तेचाळीस करोड या कंपनीकडे कर्ज आहे आणि यांच्याकडे जर रिझर्व जर चा विचार केला तर सदुसष्ट पर्सेंट यांच्याकडे रिझर्व सुद्धा आहे. मित्रांनो, एका या कंपनीचा एक हे असते, यांना मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागते, प्लांटमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागते. तर या कंपन्यांवर थोड्या प्रमाणात कर्ज असू शकते, कारण की फर्स्ट टाईम इन्व्हेस्टमेंट असते या कंपन्यांची आणि या कंपन्यांना इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी त्यांना लोन घेणंही गरजेचे आहे. बघू शकतो आपण इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये कशा पद्धतीने इन्क्रीज होताना दिसतात आपल्याला. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर आपण नजर टाकली तर प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला जवळपास एकसष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला पावणे पाच पर्सेंटपर्यंत दिसतात आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त तेहतीस ते चौतीस पर्सेंट दिसतात. बाकी जर उर्वरित जर विचार केला तर सर्व ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीची होल्डिंग दिसते आपल्याला. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी एक मला तर एक बेस्ट वाटला स्टॉक. आणि बघू शकतो आपण हे सोलारमध्ये कंपनी काम करताना आहे आणि एक या कंपनीनं जवळपास तीन वर्षामध्ये चार हजार पर्सेंट मिळून दिले मित्रांनो. एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं चार लाख बनवलेले आहेत की दोन ते तीन वर्षामध्ये. बघा किती पॉवर आहे या कंपन्यामध्ये आणि आणखीन पण ह्या कंपन्या चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील अशी याची खात्री आहे. तुम्हाला बी माहिती आहे आणि मलाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे की एनर्जी सेक्टर हे खूप चांगल्या पद्धतीने आणखीन सुद्धा परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येईल. तर त्यासाठी आपल्याला अशा छोट्या छोट्या कंपन्या पकडता आल्या पाहिजेत. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर डिस्कस केलं तर आपल्याला लक्षात येते की जेन्सॉल इंजिनिअरिंग लिमिटेड या स्टॉकबद्दल बघूयात आपण, या कंपनीबद्दल बघूयात. एक स्टॉकची प्राइस जर सध्याची बघितलं तर आपल्याला अकराशे त्रेसष्ट रुपये या स्टॉकची प्राइस दिसते सध्याची. एका महिन्यात जर ओव्हर रिटर्न जर बघितला कंपनीचा तर आपल्याला बावीस पर्सेंटपर्यंत दिसतो आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर आपल्याला कंपनी सोळा पर्सेंटनं मायनस दिसते, बरोबर आहे. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेली सात जुलै दोन हजार तेवीस, म्हणजे पूर्ण तेवीस गेला आणि हा तीन महिने म्हणजे कंपनीला जवळपास <clears throat> सप्टेंबर, ऑक्टोबर, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ते चार आणि हे दोन म्हणजे सहा महिने कंप्लीट झालेले आहेत कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन. आणि सहा महिन्यामध्ये कंपनी आपल्याला एक सोळा पर्सेंटनं ही कंपनी मायनस जाताना दिसते. बघू शकतो एक थोड्या दिवसामध्ये या कंपनीला जवळपास दोन ते तीन महिन्यामध्ये कंपनीला सत्तर पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला होता. आणि त्यानंतर डिस्काउंटला ही कंपनी बरेच एकदम साठ ते सहासष्ट पर्सेंटपर्यंत एकदम डाऊन गेलेली होती. आणि तेव्हापासून जरी बघितलं आता तर आता काही दिवसामध्येच कंपनीला जवळपास आपल्याला शहात्तर पर्सेंट परत मिळवून दिलेले आहेत. आणि कुठेतरी आता कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना परत दिसून येत आहे. बरोबर आहे, एक साठ पर्सेंट सत्तर पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिलेला आहे. आणि आपण एक वेळेस इथं डिस्कस केलं होतं ऑलरेडी, जेव्हा हा स्टॉक खाली आपल्याला ट्रेड करताना दिसत होता त्यावेळेस, बरोबर आहे. तर आपल्याला जर डिस्काउंटला पाहिजे असेल आणि नवीन कंपनी जर बघित असेल, एक सोलारमध्ये कंपनी काम करताना दिसते, एव्ही स्टेशन या कंपनीचं काम आहे, एक गाड्या चार्ज करण्याचे स्टेशन या कंपनीचं काम आहे. खूप चांगला असा बिझनेस या कंपनीचा आहे आणि ग्रोथ करण्याची आणखीन शक्यता आहे. तर आपल्याला ह्या लेवलला मिळणं गरजेचं आहे. आणि एक खालच्या लेवलला हा स्टॉक आता सध्या ट्रेड करत आहे. तर आपण इथं थोडीशी आपली कॅपिटल जर आपण ॲड केली तर हीच आपली कॅपिटल एक पाच दहा वर्षानंतर चांगल्या पद्धतीनं आपली कॅपिटल बड्या चांगल्या पद्धतीनं मोठी होऊ शकते. कारण की ही लेवल एक मस्त आहे आणि या लेवलला आपल्याला एंट्री घेणं या स्टॉकमध्ये मला तरी वाटतं गरजेचं आहे. त्या अगोदर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो आपल्याला इथं कंपनीचं मार्केट कॅप दिसते एक चार हजार तीनशे पंच्याण्णव करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी एक्क्याऐंशीचा दिसतो, थोडंसं ट्रेड हाय लेवलला दिसतो, कारण की व्हॅल्युएशन जर बघितलं कंपन्यांचं या तर चांगल्या पद्धतीनं आहे, तर थोडंसं पी पण चांगल्या पद्धतीनं दिसतो, कारण की ज्या कंपन्या चांगला ट्रेड करताना दिसतं आपल्याला त्या कंपन्यांचं व्हॅल्युएशन या स्टॉकचा पी हे थोडंसं आपल्याला हाय दिसतोच. बघा आर ओ सी कंपनीचं जर बघितलं तर बारा पर्सेंटपर्यंत दिसतो आपल्याला आणि आर ओ ई जर बघितलं तर आपल्याला तेही वीस पर्सेंट एकवीस पर्सेंटपर्यंत दिसतो. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं कंपनीचा तर आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा दहाचा दिसतो. आपल्याला बघणं गरजेचं आहे कंपनी सेल कशा पद्धतीने करते. बघू शकतो आपण चार्टमध्ये काय बघितलं तर आपल्याला कंपनी मायनस जाताना दिसते, बरोबर आहे. एक डिस्काउंटला आपल्याला सध्या देते कंपनी, तर स्टार्ट झाली तेव्हापासून आपल्याला मायनस दिसते कंपनी, पण कंपनीचं ते चार्ट न बघता आपण कंपनीचं मॅनेजमेंट बघणं गरजेचं आहे. कंपनी कशा पद्धतीने नंबर इन्क्रीज करते. आता हे नंबर जर आपल्याला व्यवस्थित वाटले तर कंपनी साहजिकच आहे चांगल्या पद्धतीनं कमी दिवसामध्ये चांगला परफॉर्मन्स करण्याची कंपनीमध्ये पोटेन्शियल आहे. बघू शकतो आपण सेलमध्ये जर बघितलं मार्च दोन हजार तेराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला एक करोड, पाच करोड, तीन, बारा, एकसष्ट, चौसष्ट, एकोणऐंशी, पंच्याहत्तर, साठ, एकशे चोपन्न, त्यानंतर तीनशे सहासष्ट आणि सहाशे शहाऐंशी. किती मोठी ग्रोथ दिसते या कंपनीमध्ये, बरोबर आहे. एवढी छोटी कंपनी असून किती या कंपनीमध्ये किती पोटेन्शियल दिसतो आणि किती नंबर डबल न या कंपनी नंबर आपल्या नंबर इन्क्रीज करताना आपल्याला ही कंपनी दिसते. आणि ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं या कंपनीचा तेही बघू शकतो एक, दोन, सहा, आठ, दोन, पाच, सतरा, छप्पन आणि एकशे ब्याऐंशी. नेट प्रॉफिटवर नजर जर टाकली तर नेट प्रॉफिट आपल्यासमोर दिसते. कंपनी सुरुवातीला बघू शकतो किती एकदम तळातून कंपनीनं जंप घेतलेली दिसते. सुरुवातीला झिरो, त्यानंतर मायनस एक करोड, त्याच्यानंतर एक करोड प्लस, डायरेक्ट एक करोडहून दोन करोड प्लस म्हणजे हंड्रेड पर्सेंट जंप, दोनहून डायरेक्ट चार म्हणजे परत हंड्रेड पर्सेंट, पाच, दोन, तीन, अकरा आणि सत्तावीस आणि चोपन्न, म्हणजे किती मोठी कंपनी आपल्याला जंप घेताना दिसते. कंपनीवर कर्जाचा विचार केला तर कंपनीवर कर्ज थोड्या प्रमाणात असू शकते, कारण की एनर्जी आणि व्हे व्हेकलमध्ये कंपनी काम करताना दिसते. बघू शकतो इथं आठशे एकाहत्तर करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितलं तर दोनशे एकोणऐंशी करोड रिझर्व्ह सुद्धा दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपण नजर टाकली तर शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्यासमोर दिसते. प्रमोटरकडे जवळपास एक बासष्ट पर्सेंटपर्यंत आपल्याला होल्डिंग दिसते आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास तीन पर्सेंटपर्यंत दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट चौऱ्याऐंशी पर्सेंटपर्यंत आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. फॉरेन इन्व्हेस्टर बघू शकतो आपण दोनशे सॉरी दोन पॉईंट सत्तावन्न पर्सेंट होती सुरुवातीला, आता दोन पॉईंट चौऱ्याण्णव पर्सेंट झाली. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट पंच्याहत्तर होते आणि आता झिरो पॉईंट चौऱ्याऐंशी पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये वाढताना दिसतात. आणि पब्लिककडे जर विचार केला तर पब्लिककडे बघू शकतो आपण, पब्लिककडे जर बघितलं तर ते तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला प पब्लिककडे होल्डिंग आपल्याला दिसून येते. मित्रांनो, लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक चांगल्या पद्धतीचा दिसतो मला आणि एक आपल्याला एक रेंज आहे या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. तर त्या अगोदर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक केलेलं आहे, तर आपण या कंपनीच्या साईटवर जाऊन बघू शकतो कंपनी कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करते आणि कंपनीचा काय बिझनेस आहे. बघू शकतो साईटवर आल्याच्या नंतर कळू शक कळते आपल्याला की नेमकं कंपनी सोलारमध्ये कसे कशा पद्धतीनं क- काम करताना आपल्याला कंपनी दिसते. आणि एवढंच नव्हे तर व्हेकलसुद्धा ही कंपनी चार्जर स्टेशनसुद्धा चार्जरचे स्टेशनसुद्धा या कंपनी बनवण्याचं काम करते. बघा, इलेक्ट्रॉनिक्स गाड्यामध्ये पण ही कंपनी चार्ज करताना याचे स्टेशन आपल्याला तेही सुद्धा दिसून येतात. बघू शकतो आपण किती प्रकार दोन्हीही चांगल्या पद्धतीचे कंपनीचे बिझनेस आहेत आणि हे कंपनीचे बिझनेस गतीनं वाढण्याची शक्यता आहे हे तुम्हालाही कळते, मलाही कळते आणि सर्वांनाच माहिती आहे आपणाला की येत्या काही काळामध्ये काही एक दहा पाच वर्षामध्ये आणखीन या सर्व कंपन्यावर सर्वच येऊन पडणार आहेत. तर त्यासाठी ह्या कंपन्या चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतील आपणाला येत्या एक पाच दहा वर्षामध्ये. तर आपणाला ह्या कंपन्यांसोबत आपणाला टिकून राहायचं आहे आणि या कंपन्यांमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची आहे, कारण की <clears throat> येत्या भविष्यामध्ये ह्या कंपन्या चांगल्या परफॉर्मन्स करतील आणि असे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. का तर आपणाला असे स्टॉक जर असले तर आपल्या पोर्टफोलिओ चांगल्या पद्धतीने हराभरा राहू शकतो. त्यासाठी आपल्याला अशा स्टॉकमध्ये आपल्याला टिकून राहणं हे गरजेचं वाटतं, मला तरी वाटतं, बरोबर आहे. आपण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.